नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. उघड्यावर खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्या तीन हातगाड्या व आठ सिलेंडर जप्त. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशानुसार व उपायुक्त अनधिकृत बांधकाम निष्कासन अवधूत तावडे तसेच उपायुक्त परिमंडळ एक प्रसाद बोरकर यांच्या निर्देशानुसार आज दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी एक प्रभाग क्षेत्र अंतर्गत अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली बल्ल्याणी मोहना बाजारपेठ परिसर या भागातील उघड्यावर खाद्यपदार्थ विकणाऱ्या तीन हातगाड्या जमा करण्यात आल्या. तसेच आठ गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले. सदरची कारवाई ही अप्रभागातील अनधिकृत फेरीवाला पथक प्रमुख जनार्दन पवार, रोशन भालेराव, दीपक घाटोळे, राजेश जावळे, रवी गायकवाड, आंबो भाने इत्यादी कर्मचाऱ्यांनी केली. सदरील कारवाईमुळे अनधिकृत फेरीवाल्यांवर चांगलाच कारवाईचा बडगा उगारला असल्याचे दिसून आले. अशीच कारवाई दररोज सुरू राहणार असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांनी दिली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.